जय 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 भवानी.
एकनाथ शिंदे साहब तुम आगे बढ़ो, एकनाथ शिंदे साहब तुम आगे बढ़ो. आवाज कुणाचा? ही ताकद कुणाची? ही ताकद कुणाची? शिंदे साहेब अंगार है, शिंदे साहेब अंगार है. जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो.
छत्रपती शिवाजी महाराज की,
अनेकदा टीका केला गेला होता एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केला गेला होता. आता असं म्हटलं जातं की पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांना पदावरून काढू शकत नाही.
असं काही नाही, कामावर त्यांनी कॉन्सन्ट्रेट ठेवलेलं आहे.
आपण जर पाहिलं तर शीतल म्हात्रे सुद्धा या
एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, आरामशीर. एक मिनिट, एक मिनिट, आरामशीर घ्या, सगळ्यांना पाहिजे. विनाकारण गडबड करू नका, कोणालाच भेटणार नाही.
सगळे बोलणार.
बोला मॅडम. काय झालं का?
Roll roll.
ही जीत आहे ही भारतीय संविधानाची आहे. हा विजय आहे हा संविधानाचा विजय आहे, हा विजय लोकशाहीचा आहे, हा विजय बाळासाहेबांच्या विचारांचा आहे. आणि आता संपूर्ण महाराष्ट्राला समजलं असेल की घटना बाह्य पक्षप्रमुख कोण आहेत आणि त्यांनी आणि त्यांच्या संपूर्ण लोकांनी येऊन दाखवावं की खरी शिवसेना ही आम्ही आहोत हे बघावं त्यांनी. आणि आता त्यांना समजेल की घटना बाह्य म्हणजे काय असतं.
आता जे काही निर्णय झाला त्याच्यामध्ये स्पष्ट म्हणण्यात आलं आहे की उद्धव ठाकरे यांना कुणालाही काढून टाकण्याचा अधिकार नव्हता. राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक घेणं अपेक्षित होतं, अशी कुठली बैठकही घेतली गेली नाही. मुळात शिवसेनेची 2018ची जे संविधान सांगितलं जात आहे ते संविधानच खोटं आहे, अस्तित्वात नाही, अशा पद्धतीचं मत नोंदवण्यात आलं.
घटना होती. अहो, ते आम्ही केव्हापासून तेच सांगत होतो की आमची शिवसेना किंवा ही शिवसेना ही कायद्याच्या चौकटीत राहून बनवलेली शिवसेना आहे. फक्त तोंडाची वाफ दवडून या गोष्टी सिद्ध होत नाही, याच्यासाठी कायद्याची चौकट लागते. आणि आम्हाला पूर्णपणे खात्री होती की लोकशाहीमध्ये नंबर्सना महत्व असतं, आकड्यांना महत्व असतं आणि आकडे आमच्या बरोबर होते. आणि आता खरी शिवसेना देखील आमच्याच बरोबर आहे. धनुष्यबाण आणि शिवसेना आणि बाळासाहेबांचे विचार हे या शिवसेनेबरोबर आहेत, शिंदे साहेबांबरोबर आहेत.
पक्षप्रमुख असं कुठलं पदच नाही, शिवसेनेत पक्षप्रमुख असं कुठलं पदच नाही, अशा पद्धतीचं वक्तव्य.
अगदी अगदी शिवसेना प्रमुख हे शिवसेनेमधलं पद होतं जे उठवलं गेलं होतं. त्याच्यानंतर शिवसेना पक्षप्रमुख हे पदच शिवसेनेत नव्हतं, हे निर्माण करण्यात आलं आणि ते घटनाबाह्य होतं, हे असं आताच माननीय नार्वेकर यांनी सांगितलेलं आहे. आणि आता त्यांनी कालपासून जो रडायचा कार्यक्रम घेतलाय तो यापुढेही सुरू राहील, कारण जेव्हा त्यांच्या विरोधात निर्णय लागतो तेव्हा हा निर्णय ही लोकशाहीची हत्या असते, हा संविधानाचा पराजय असतो. परंतु त्यांच्या बाजूने निर्णय लागला तर सर्व चांगलं असतं. मला वाटतं आता त्यांना खरं कळेल की तुम्ही आता कुठल्या पक्षाचे आहात, तुमचं चिन्ह काय आहे, हे आता तुम्ही लोकांसमोर येऊन सांगायचं. आम्ही शिवसैनिक आहोत हे आम्ही छाती ठोकपणे सांगतोय की शिवसैनिक आम्ही आहोत.
काही टीकांचा पारा जो आहे तो चालूच होता. काल पण थेट जेव्हा अध्यक्ष मुख्यमंत्र्यांना भेटायला गेले होते तेव्हा थेट न्यायमूर्ती आरोपींना भेटतात, हे कुठलं?
अहो, कोण आरोपी? आरोपी म्हणजे कोण? मग त्यांचे जे आहेत आमदार त्यांनाही आम्ही आरोपी म्हणू का? आरोपी कशाला म्हणतात हेही माजी मुख्यमंत्र्यांना कळत नाही का? माननीय नार्वेकर साहेब हे आमदार आहेत, आमदार म्हणून कामासाठी जाऊ शकत नाहीत का ते? आणि हे त्यांनी स्वतः येऊन सांगितलं मीडियामध्ये की मी माझ्या कामासाठी गेलेलो, माझ्या विधानसभेतल्या कामासाठी गेलेलो. तर मला असं वाटतं की आता अनेक गोष्टी, अनेक त्यांचा भोंगा, त्यांची पिपाणी सगळी वाजेल आता, आणि त्यांना जे काही आमच्यावर आरोप करायचे ते करेल. पण आता आम्ही ठामपणे सांगतो, शिवसेना आम्ही आहोत, आम्ही शिंदे साहेबांबरोबर आणि आम्ही शिवसैनिक आहोत.
14 जे आमदार आहेत शिवसेना उबाठा गटाचे जे 14 रुके रुके, हिंदी हिंदी.
अरे उनके उनके ऑपोजिट में जब भी कोई भी निकाला है तो वो मैच फिक्सिंग ही रहता है उनके लिए. अगर उनके साथ आता तो
14 आमदार आता निलंबित असल्याचा प्रश्न आहे उबाठा गटाचे, त्याबद्दल काय प्रतिक्रिया?
एक लक्षात घ्या, राष्ट्रीय कार्यकारिणी लवकरच होईल आणि त्यामध्ये पुढचे निर्णय घेतले जातील. त्यांनी कुठेही जावं, परंतु लोकांच्या न्यायालयात हे सिद्ध झालेलं आहे की ते शिवसेना नाही.
त्यांनी अध्यक्षांनी एक पक्षप्रमुख कुठलाही बंधनं टाकू शकत नाहीत, पक्षप्रमुखांनी बंधनं टाकल्यावर लोकशाही
पक्षप्रमुख कुठलाही निर्णय घेऊ शकत नाही. त्यांना राष्ट्रीय कार्यकारिणीला लक्षात घेऊनच निर्णय घेतले पाहिजे. त्याच्यामुळे त्यांनी जे काही निर्णय घेतले ते सगळे अवैध आहेत. पक्षप्रमुख म्हणून ते स्वतःला जे म्हणवतात ते पदच अवैध आहे असं आता सांगण्यात आलेलं आहे.
पावसकर सर.
पावसकर साहेब, पावसकर साहेब.
आम्ही
तुम्ही जेव्हा आला शिवसेनेत तेव्हापासूनही पुन्हा एकदा तुमच्या मागे गावला होता, वाद होता. आज तुमच्या पक्षात त्या पक्षाला मान्यता दिलेली आहे. काय भावना आहे?
आता जी आपण स्थिती करून ठेवल्या बद्दल.
खरं तर मी आज या ठिकाणी ठणकावून सांगू इच्छिते की आजचा हा विजय म्हणजे घराणेशाहीच्या विरोधातला लोकशाहीचा विजय आहे. आजचा हा विजय म्हणजे अब राजा का बेटा राजा नहीं बनेगा, राजा वही बनेगा जो हकदार होगा, हे सांगणारा आजचा विजय आहे. आजचा विजय बाळासाहेबांच्या स्वप्नपूर्तीचा विजय आहे. आजचा विजय आजपासून रामराज्याची सुरुवात आहे. आजचा विजय बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेचा विजय आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की इथून पुढे राजा राणीच्या पोटातून नाही जन्माला येणार, तर मताच्या पेटीतून जन्माला येणार. आणि नार्वेकर साहेबांनी सांगितलंय की लेजिस्लेचर पार्टी, विधिमंडळ पक्षाला त्यांनी मान्यता दिली. अहो, जे रोज उठून जे पेंग्विन राजकुमार आमच्या विरोधात ओरडत होते ना, घटनाबाह्य मुख्यमंत्री मुख्यमंत्री म्हणून, आता त्यांनी आरशात तोंड बघून सांगावं की तुमचे पिताश्री हे घटनाबाह्य पक्षप्रमुख आहेत आणि तुम्ही कोणत्या पक्षाचे आहात, याचं उत्तर त्यांनी आम्हाला द्यावं की बाळासाहेबांची स्वप्नपूर्ती आज झाली की एक सामान्य शिवसैनिक मुख्यमंत्री पदावरती आरूढ झाला आणि स्वतःच्या आसुरी सत्ताकांक्षा पोटी ज्यांनी बाळासाहेबांनी निर्माण केलेली पक्षाची घटना पायदळी तुडवली, त्या उद्धव वाकरेंच्या, होय मी वाकरेंच्याच म्हणतीये, त्या उद्ध्वस्त वाकरेंच्या तोंडावर मारलेली राज्यघटनेची सगळ्यात मोठी चपराक म्हणजे आजचा निर्णय.
ताई, तुम्ही बाबासाहेबांचा उल्लेख केला. आज राहुल गांधी असंही म्हटलं गेलं की पक्षप्रमुख एकच आणि पक्षप्रमुखाला एकालाच सगळे अधिकार दिले तर लोकशाहीचं.
चला आत आत पीसी घ्या, पीसी प्रेस कॉन्फरन्स.